मारून टाकल्या. मागची गाडी दिसते कैसा, मागची गाडी कशा दिसली? मागची गाडी.
Kalyan Dombivli, Bhiwandi, Thane परिसरामध्ये मागील आठवड्यात पावसानं तुफान हजेरी लावली आणि याचा परिणाम कुठेतरी लोकलच्या फेऱ्यांमध्ये सुद्धा दिसून आला. काही ठिकाणी लोकल दहा ते पंधरा मिनिटं उशिराने धावत होत्या आणि यामुळे अनेकदा लोकलमध्ये प्रचंड गर्दी झाल्याचं सुद्धा पाहायला मिळालं. याच गर्दीमध्ये एक धक्कादायक घटना मागील आठवड्यामध्ये घडली, ती म्हणजे कांजूरमार्ग इथून टिटवाळ्याला जाण्यासाठी दिव्यांगांच्या डब्यात चढलेल्या एका महिलेला ट्रेनमधील एका धडधाकट प्रवाशानं सीटवरून झालेल्या भांडणात मारहाण केल्याचं कळतंय. कांजूरमार्ग रेल्वे स्थानकातून टिटवाळ्याला जाण्यासाठी ही अंध महिला ट्रेनमध्ये चढली होती. तिने दिव्यांगांच्या डब्यामध्ये सीटवर बसण्यासाठी प्रयत्न केला असता तिला सीटवर बसू न दिल्याच्या कारणावरून तिला एका धडधाकट प्रवाशानं मारहाण केली. या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावरती सध्या व्हायरल झाला असून या घटनेची गंभीर दखल घेत kalyan रेल्वे पोलिसांनी आरोपी मोहम्मद बेग याला मुंब्रा इथून अटक केल्याचं कळतंय. टिटवाळा इथे राहणारी अंध महिला ही काही कामानिमित्त मुंबईला गेली होती. सोळा मे रोजी रात्री नऊ वाजताच्या सुमारास तिने कांजूरमार्ग रेल्वे स्थानकातून टिटवाळाला येण्यासाठी गाडी पकडली. अंध असल्याने तिने दिव्यांगांच्या डब्यात प्रवेश केला. त्या ठिकाणी तिला सीटवर बसू दिलं गेलं नाही आणि विरोध केला असता विरोध करणाऱ्या इसमानं तिला मारहाण केली. विरोध करणाऱ्या इसमासोबत त्याची गरोदर पत्नी आणि मुलगी सुद्धा होती. अंध प्रवासी महिलेला मारहाण झाली तेव्हा तिने गाडी थांबवण्याकरता गाडीची चेन खेचण्याचा प्रयत्न सुद्धा केला होता, मात्र गाडी काही थांबली नाही. या घटनेचा संपूर्ण व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि नंतर या व्हिडिओची गंभीर दखल घेत kalyan रेल्वे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंढरीनाथ कांदे यांनी त्यांनी सादर केलेल्या महिलेची तक्रार नोंदवून घेत मारहाण करणाऱ्या इसमाच्या विरुद्ध विनयभंगाचा आणि मारहाणीचा गुन्हा दाखल केलाय. आरोपीच्या तपासाकरता त्यांनी तीन पथकं नेमली होती. गुन्हा दाखल होताच अवघ्या एका तासाच्या आत मुंब्रा इथून आरोपी मोहम्मद बेग याला अटक करण्यात आली. बेग हा प्लंबरिंगचं काम करतो. पीडित अंध महिलेने असं सांगितलं की आम्ही अंध आहोत, आमच्यासाठी दिव्यांगांकरता राखीव डबा आहे आणि त्या डब्यातून धडधाकट प्रवासी प्रवास करतात, त्यांना रोखलं की ते अरेरावी करून प्रसंगी मारहाण करतात. असाच प्रकार माझ्यासोबतही घडलाय आणि त्याची गंभीर दखल घेत पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. आरोपीच्या मुसक्या आवळल्या, मात्र आता पुढेही असा प्रकार होऊ नये अशी आमची अपेक्षा आहे, असं पीडित अंध महिलेने बोलून दाखवलंय. दरम्यान व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये नेमकं काय ऐकू येतंय तेही आपण पाहूया.
मारून टाकल्या. मागची गाडी दिसते कैसा, मागची गाडी कशा दिसली? मागची गाडी.
बन जाएगा, बन गया केस, एक हो गया। क्या कर रहे हो?
तर दिनांक सोळा पाच पंचवीस रोजी कांजूरमार्ग या ठिकाणी एक अप अंध महिला अंध महिला अपंग रेल्वेमध्ये डब्यामध्ये चढली. तिला टिटवाळा या ठिकाणी स्लो गाडीने जायचे होते. रात्री नऊ वाजून बारा मिनिटाच्या सुमारास त्यांच्यामध्ये सीटवर बसण्याच्या कारणावरून आपापसात बाचाबाची झाली. सदर महिलेने तिला मदत मिळावी म्हणून रेल्वेची चेन खेचण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस एक इसमाने व त्याच्यासोबत असलेल्या महिलेने सदर अपंग दृष्टीहीन महिलेस हाताने छातीवर, पाठीवर मारहाण करून तिच्या मनास लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले. सदरची महिला आज kalyan रेल्वे पोलीस स्टेशन येथे आल्यानंतर आपण तिचा सविस्तर जबाब नोंद केला आणि त्याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे.
केसामध्ये आरोपी का गिरफ्तार आहे का?
सदरचं प्रकरण हे महिलेवरती मारहाण, अपंग महिला मारहाण हे गंभीर असल्यामुळं आम्ही आमच्या वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार तात्काळ दोन तीन टीम तयार केल्या आणि आरोपीचा शोध घेण्यासाठी पाठवले असता kalyanचे डिटेक्शन टीमने आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. आम्ही आता फिर्यादी महिला, आरोपी महिला यांची मेडिकल करून पुढील कायदेशीर कारवाई करीत आहोत.